नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राज्यात अनेक भागात ढगाळ हवामान पाहायला मिळतंय. त्यामुळे उन्हाचा चटका काही भागात काहीसा कमी झालेला दिसतोय. राज्यातील पावसाचं वातावरण कायम आहे. पुढील 5 दिवस राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये पावसाचा अंदाज देण्यात आलाय. राज्यातील काही भागात पावसाचा आणि उष्णता वाढण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. आज जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड आणि हिंगोली जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलाय. तसंच यवतमाळ इथे रविवारी विजांसह ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज असून उद्या देखील काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसासह काही ठिकाणी गारपिटीचाही अंदाज देण्यात आलाय. नागपूर, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात आज, उद्या आणि रविवारी विजांसह ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलाय. चंद्रपूर जिल्ह्यात आज आणि रविवारी विजांसह ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलाय. भंडारा आणि अमरावती जिल्ह्यात आज विजांसह ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्यात 2 दिवस विजांसह ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. सोलापूर जिल्ह्यात 3 दिवस हलक्या पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्यात आज तसंच रविवारी आणि सोमवारी हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यात रविवारी आणि सोमवारी हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. हवामान विभागाने ठाणे आणि रायगड जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिलाय. तर उद्यापासून 3 दिवस ठाणे, मुंबई आणि रायगड जिल्ह्यात तर रत्नागिरी आणि पालघर जिल्ह्यात रविवारी उष्ण आणि दमट हवामानाचा येलो अलर्ट देण्यात आलाय.